भारताच्या ऑपरेशन सिंदूरचा दुसरा दणका गुरुवार दिनांक आठ मे रोजी सकाळी Lahore ला बसला. पाकिस्तानच्या या प्रमुख शहराची हवाई सुरक्षा यंत्रणा भारताने पार उद्ध्वस्त केली. त्यामुळे आता Lahore सह रावळपिंडी आणि इस्लामाबादही भारताच्या लक्ष्यावर आल्याचं स्पष्ट झालंय. अशातच गुरुवारी रात्री पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन करत सीमावर्ती भागात तणाव वाढवण्याचा प्रयत्न केला. मात्र पाकिस्तानला एक कळत नाहीये की हा दोन हजार चौदा पूर्वीचा भारत नसून त्यानंतरचा, अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातील भारत आहे. आणि मुख्य म्हणजे लष्कराने काय करावं याबाबत संपूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार हा सरकारने लष्करावरच सोपवला आहे. खरं तर पाकिस्तानने कुरापती करण्याआधी दहा वेळा विचार करण्याची आवश्यकता होती की आपण कोणाशी लढतोय. मात्र तरीही पाकिस्तानने आपल्याला हवं तेच केलं आणि भारताविरोधात आक्रमक होण्याचा निर्णय घेतला. संपूर्ण ताकद लावून सुद्धा पाकिस्तान भारतापुढे तोंडावर आपटल्याचंच पाहायला मिळते. पाकिस्तान नेमका कुठे कुठे तोंडावर आपटला जाणून घेऊया पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री, भारतीय लष्कराच्या कर्नल सोफिया कुरेशी आणि हवाई दलाच्या विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी गुरुवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत ऑपरेशन सिंदूर अंतर्गत Lahore तसेच इस्लामाबाद येथे झालेल्या कारवाईची माहिती दिली. पाकिस्तानने एल ओ सीवरून विनाकारण गोळीबार वाढवला. त्यांनी कमी क्षमता असलेली तोफ आणि त्याचबरोबर उच्च क्षमता असलेल्या तोफांचा वापर करून जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा, बारामुला, उरी, पुंछ, मेंढार आणि राजौरी या भागांमध्ये गोळीबार केला. या गोळीबारामध्ये तीन महिला आणि पाच लहान मुलांसह सोळा निरपराध नागरिकांचे प्राण गेले. सामान्य निष्पाप लोकांचा बळी जात असल्यामुळे या परिस्थितीत भारताला प्रत्युत्तर देण्यास भाग पाडले गेले. भारताने दिलेल्या सडेतोड उत्तरामुळे पाकिस्तानकडून होणारा लहान तोफांचा आणि जास्त क्षमतेच्या तोफांचा मारा थांबवण्यात आला. भारतीय सशस्त्र दलांनी पुन्हा एकदा आपली गैरउत्तेजक भूमिकेची बांधिलकी अधोरेखित केली. पाकिस्तानी लष्करानेही भारताने स्वीकारलेल्या भूमिकेचा सन्मान केला तरच भारताला ही भूमिका कायम ठेवणं शक्य होणार आहे. गुरुवारी रात्री जम्मू आणि काश्मीर, पंजाब, राजस्थान, श्रीनगर, हिमाचल प्रदेश अशा अनेक ठिकाणी ब्लॅकआउट करण्यात आला होता. या भयान शांततेत पाकिस्तानने पुन्हा हल्ला करण्यास सुरुवात केली. ड्रोन हल्ले केले, लढाऊ विमानं पाठवली, एल ओ सीवर शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्याचा पुन्हा प्रयत्न केला. पण कुपवाडा, बारामुला, उरी, पुंछ या भागातील निष्पापांच्या झालेल्या हत्येने आधीच भारताच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. मग काय, भारतीय लष्कराने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. भूदल, नौदल, वायुदल सर्व सक्रिय झालं आणि पाकिस्तानवर तुटून पडलं. यावेळी शंभर नाही तर तीनशे किलोमीटरच्या आत असलेल्या बहुतेक महत्त्वाच्या ठिकाणांवर भारताने मोठे हल्ले केले, ज्यामुळे पाकिस्तान हादरला.
पाकिस्तानची राजधानी इस्लामाबादसह नऊ महत्त्वाच्या शहरांवर भारताने क्षेपणास्त्र व ड्रोनने हल्ला केला. एवढंच नाही तर नियंत्रण रेषेवरील गोळीबार आणि ड्रोन हल्ल्यांनाही जोरदार प्रत्युत्तर देण्यात आले. त्यांनी पाकिस्तानचे ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ले हाणून पाडले, तर जलद प्रत्युत्तरात्मक कारवाई करून पाकिस्तानचे जीवनही कठीण केले. भारताने ज्या शहरांवर हल्ला केला आहे त्यात इस्लामाबाद, Lahore, कराची, सियालकोट, पेशावर, बहावलपूर यांचा समावेश आहे. संपूर्ण ऑपरेशन पार पाडण्यासाठी तिन्ही सेनादल टप्प्याटप्प्याने पाकिस्तानचा कार्यक्रम करत आहेत. याला उत्तर म्हणून पाकिस्तानने भारतावर ड्रोन हल्ले करण्याचा प्रयत्न केला, पण सगळे अपयशी ठरले. एस फोर हंड्रेड संरक्षण प्रणालीने त्यांचा डाव हाणून पाडले. आपली ताकद दाखवायला चार लढाऊ विमाने त्यांनी पाठवली, परंतु एकही यशस्वी झाले नाही. चारही विमाने भारताने लगोलग पाडली. अशी माहिती आहे की पाकिस्तानच्या जेव्हा इस्लामाबादवर हल्ला केला तेव्हा पाकचे पंतप्रधान शाहबाज शरीफवर बंकरमध्ये लपण्याची वेळ आली होती. Lahore मधील हल्ल्यांनी तर अक्षरशः लाज काढली. याच दरम्यान अशी चर्चासुद्धा रंगली की पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना पाक सरकारने ताब्यात घेतले असून त्यांच्या जागी जनरल शमशाद मिर्झा यांची नवीन लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कारण माजी लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्यावर वैयक्तिक अजेंडा राबवल्याचा आरोप असल्याचीच माहिती आहे. हे सर्व सुरू असताना चर्चा रंगली ती I N S विक्रांतची. असं सांगितलं जात होतं की I N S विक्रांतने अरबी समुद्रातील पाकिस्तानचे महत्त्वाचे कराची बंदर उद्ध्वस्त केलं. तथापि अद्याप याची पुष्टी झालेली नाही. मात्र हल्ल्यामुळे संतप्त झालेल्या पाकिस्तान आता समुद्रात प्रत्युत्तर देऊ शकतो असं म्हटलं जाते. भारतीय सुरक्षा दलांनी एका पाकिस्तानी वैमानिकाला राजस्थानच्या jaisalmer मधून जिवंत पकडल्याची माहिती आहे. मात्र याबाबत सविस्तर माहिती अद्याप समोर आलेली नाही. पाकिस्तान भारताच्या दिशेने आक्रमक होण्याचा प्रयत्न करत असतानाच दुसऱ्या बाजूने बलुचिस्तानच्या एक तृतीयांश भागावर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने ताबा मिळवल्याचं समोर येते. बलुचिस्तानातील चौक्या सोडून पळून जाण्याची वेळ पाकिस्तानच्या सैन्यावर आल्याचं दिसतंय. ही बलूच आर्मी पाकिस्तान विरोधात का आवाज उठवते या संदर्भात एक व्हिडिओ आपण नुकताच केला होता, तो तुम्हाला वर दिलेल्या लिंकमधून पाहता येईल. असो, पाकिस्तान दहशतवादाला पोचतोय हे साऱ्या जगाला आता ठाऊक झाल्याने साऱ्या जगाचा पाठिंबा हा भारताला आहे हे मात्र निश्चित. कारण अमेरिकेने सुद्धा पाकिस्तानने आशियाचे वातावरण बिघडवू नये अशा स्पष्ट शब्दात त्यांना सुनावलंय. यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.